नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, R T O A M V आयची जाहिरात लवकरात लवकर येईल त्या दृष्टीनं विद्यार्थी तयारीला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थ्यांनी गट क ची परीक्षा असली तरी फार महत्त्वाची परीक्षा आहे. बऱ्याच वर्षानंतर ही जाहिरात प्रत्यक्षित प्रतीक्षित होती. आता जाहिरात येईल, विद्यार्थी तयारीला लागलेलेच आहेत. परंतु जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना एकूण परीक्षेबद्दल तितकीशी अजून माहिती नाही आहे, अभ्यास करायचा पण मनात अनेक प्रश्न आहेत की सर शारीरिक पात्रता काय आहे, शैक्षणिक अर्हता काय आहे, पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे. त्याचबरोबर अजून एक प्रश्न असतो की सर वयोमर्यादा काय आहे, आम्ही सर जॉब करतोय, आमची इच्छा होती की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, आमचं इंजिनिअरिंग झालं, डिप्लोमा झाला, जॉब करत करत आता सेटल झालेलो आहे, आता आमची स्वप्न आम्हाला पूर्ण करायचे आहेत, आम्हाला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, आम्हाला आर टी ओचा अभ्यास करायचा आहे, पण सर आता वय तर निघून गेलेलं नाही ना, वयोमर्यादा काय आहे, हा मुलांचाही प्रश्न असतो आणि महिला वर्गाचा सुद्धा प्रश्न असतो. दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळूयात की वयोमर्यादा काय आहे आणि कोण किती वयापर्यंत तुम्ही परीक्षा देऊ शकता हे आपण पाहू, थोडक्यात पाहू. मित्रांनो, आपल्याला त्यांनी पुरुष आणि स्त्रिया असा वयोमर्यादेमध्ये भेद नाही केलेला, त्यांनी सांगितलेला. आता ही दोन हजार वीसची पूर्वीची परीक्षा होती त्यामुळे त्या दिनांकापर्यंत सांगितलेलं आहे. परंतु आपण पाहू की किमान वय हे तुमचं एकोणीस असला असलं पाहिजे, एकोणीस तरी पूर्ण असलं पाहिजे. डिप्लोमा आपण म्हणतो दहावी नंतरचा तीन वर्षाचा डिप्लोमा नंतर तुम्ही एकोणीस वर्षाच्या पूर्ण होत असता. त्याच्यानंतर हे किमान सांगितले. आता ह्याच्यामध्ये त्यांनी चार गट केलेले आहेत. कमाल वय काय, किमान वय सांगितलेलं अठरा आणि कमाल वयाचे त्यांनी चार गट केलेत. एक सर्वसाधारण गट, दुसरा प्रावीण्यप्राप्त खेळाडू, तिसरा माजी सैनिक आणि चौथं दिव्यांग उमेदवार. यांच्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. आता सर्वसाधारण उमेदवार ज्यावेळेस आपण म्हणतो त्यामध्ये पुरुष सुद्धा येतात आणि महिला सुद्धा येतात, बरोबर. आणि हेच खेळाडूंना सुद्धा लागू आहे, हेच माजी सैनिकांना सुद्धा लागू आहे आणि हेच दिव्यांगांना सुद्धा लागू आहे. अमागास घटकांसाठी त्यांनी सांगितलेलं आहे अडतीस वय वय वर्ष, पुरुष असो किंवा स्त्री असो अडतीस वर्षापर्यंत परीक्षा देऊ शकतात. मागासवर्गीय किंवा जो अनित अनाथ घटक आहे त्यांच्यासाठी सांगितलेलं आहे त्रेचाळीस सांगितलेलं आहे. मागासवर्गीय पुरुष असो किंवा स्त्री असो किंवा अनाथ असो तर त्रेचाळीस सांगितलेलं आहे. आता ह्या सर्वसाधारणांमध्ये मग आपण मग सगळे वर्ग ओपन येणार, ओबीसी येणार, एस सी येणार, एस टी येणार, बरोबर. हा मागासवर्गीय घटक सांगितला त्रेचाळीसपर्यंत, ओपन मेल आणि ओपन फिमेल अडतीस आणि O B C, S C, S T ह्या प्रवर्गासाठी पुरुष असेल किंवा स्त्री असेल तर त्रेचाळीस सांगितलेलं आहे.
ज्यामध्ये प्रावीण्यप्राप्त खेळाडू नॅशनल लेवलला जर तुमचं मेडल असेल, गोल्ड, सिल्वर किंवा ब्रॉन्झ असेल तर विशेष आरक्षण आहे, फायदा होतो. तर अमागास वर्गासाठी त्रेचाळीस सांगितलेलं आहे, मागासवर्गीय किंवा अनाथांसाठी किती सांगितले त्रेचाळीस, म्हणजे इथं भेद नाही, मागास अमागास प्रवर्ग म्हणजे ओपन आणि रिझर्व्ह कॅटेगरीजमध्ये भेद नाही केला खेळाडूंसाठीचा, हा दुसरा घटक झाला. तिसरा, जे माजी सैनिक आहेत ज्यांनी देशासाठी सेवा केलेली आहे याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय अमागास घटक म्हणजे ओपन प्रवर्गासाठी सांगितलंय त्रेचाळीस प्लस सेवा कालावधी अधिक तीन वर्ष अशी त्यांना काय मिळू शकते, सूट मिळू शकते. आणि अमागासवर्गीयासाठी सुद्धा तेच वय वर्ष त्रेचाळीस प्लस सेवा कालावधी प्लस तीन वर्ष असे तुम्हाला काय मिळू शकते, सूट मिळू शकते. सर्वसाधारण गट, विशेष प्रावीण्यप्राप्त खेळाडू. आता इथं एक मात्र घटक आहे तो म्हणजे दिव्यांग उमेदवार ह्या पदासाठी अपात्र आहेत, हे व्यवस्थित लक्षात घ्या. दिव्यांग उमेदवार ही R T O A M V I ची परीक्षा देऊ शकत नाहीत, ते अपात्र आहेत, कारण की त्यामध्ये स्पेसिफिकेशन त्या याच्यासाठी आहे. जसं पी एस आयसाठी सुद्धा दिव्यांग उमेदवार हे अपात्र आहेत, P S T I, A S O, मंत्रालय क्लर्क याच्यासाठी ते पात्र आहेत, परंतु जे पोलीस पोलीस एक प्रकारे असिस्टंट मोटार व्हेकल इन्स्पेक्टरच आहे तो, त्यामुळे त्याची ती कामं ही ग्राउंडवरची जास्त असणार आहेत, बरोबर, त्यामुळे दिव्यांग याच्यासाठी पात्र नाहीत. ठीक आहे, आता ही समजून घेत असताना मित्रांनो एक गोष्ट समजून घ्या. आता आपण म्हणतोय की लवकरच जाहिरात येईल, त्याच्यानुसार आपण अभ्यास करतच राहू, माहिती इतर माहिती घेत राहू, परंतु ह्या परीक्षेला टार्गेट ठेवून आपली जी बॅच आहे इन्फिनिटीची बॅच अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे. ही ऑफलाईन स्वरूपाची सुद्धा बॅच असेल, ऑनलाईन स्वरूपाची सुद्धा बॅच असेल, ही प्री प्लस मेन स्वरूपाची सुद्धा बॅच असेल. कारण मी नेहमी म्हणत असतो <clears throat> मुख्य परीक्षेला पात्र व्हायचं असेल तर सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही पूर्व परीक्षा पात्र झाला पाहिजेत, तुम्ही ती क्लिअर केली पाहिजे. आणि पूर्व परीक्षेचा जो अभ्यासक्रम तुमचा जो आहे, जो गट कचा आहे, तो नॉन टेक्निकल स्वरूपाचा जास्त आहे, ज्याच्यामध्ये इतिहास, भारतीय राज्यघटना, पंचायत राज, त्याच्यानंतर सामान्य विज्ञान, भूगोल, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता हे घटक आहेत. तुमच्याकडून ते झालेले नसतात, त्यामुळे पूर्व परीक्षेचा कट ऑफ तुम्ही तो क्लिअर करू शकत नाही. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्या, गट कच्याच दर्जाचा तो पेपर असणार आहे, त्यामुळं अभ्यासाची पातळी आपल्याला वाढवावी लागेल, तुम्हाला तुमच्या अभ्यासाचा वेळ वाढवावा लागेल. यासाठी Infinity Academy ही बॅच सुरू करते. याबद्दल तुमच्या मनात काय प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही इन्फिनिटीच्या हे दोन क्रमांक दिलेले आहेत याच्यावर संपर्क करू शकता. अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा हा एक नंबर आहे आणि दुसरा नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमच्या मनात जर अजून काही प्रश्न असतील, बॅचविषयी काही क्वेरीज असतील तर तुम्ही नक्की विचारा. कोणकोणते शिक्षक शिकवतात हेही विचारा, कारण की इन्फिनिटी हे गुणवत्तेवर काम करणारी संस्था आहे. मी स्वतः सागर सोनवणे भारतीय अर्थव्यवस्था आणि इतिहास शिकवतो, सागर करे भारतीय राज्यघटना, पंचायत राज आणि चालू घडामोडी शिकवतात, व्यंकटेश भोजने सर भारताचा आणि महाराष्ट्राचा भूगोल शिकवतात, डॉक्टर कस्तुरे सर सामान्य विज्ञान शिकवतात, त्याचबरोबर राम देशमुख सर गणित बुद्धिमत्तेचा भाग कव्हर करून घेत असतात.
परीक्षा केंद्री बॅच असणार. दर आठवड्याला जो सिलेबस कंप्लीट होईल त्याची दर शनिवारी किंवा रविवारी टेस्ट होईल आणि परीक्षेच्या आधी कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि सब्जेक्ट वाईज सुद्धा टेस्ट होतील. इन्फिनिटी ही रिझल्ट देणारी संस्था आहे. हे रिझल्ट तुमच्या समोर आहेत. दोन हजार सतराचे रिझल्ट आहेत, दोन हजार वीसचे सुद्धा रिझल्ट आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त रिझल्ट देणारी ही एकमेव संस्था म्हणून आम्ही काम करत असतो. तुम्हाला ह्या बॅचचा नक्की फायदा होईल, नक्की जॉईन करा. इतर माहितीसाठी पुन्हा भेटत राहू. आज थांबूयात. धन्यवाद.